आयुष्यमान योजना काय आहे? आर्थिकदृष्ट्या दुर्बल जनतेला आरोग्य उपचार मोफत मिळावेत यासाठी केंद्र शासनाकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जात आहे. देशातील कोट्यवधी लोक या योजनेत सहभागी झाले आहेत. या योजनेतून लाभार्थ्याला पाच लाख रुपयेपर्यंत मोफत उपचार दिले जातात. केंद्राने दोन हजार अठरापासून या योजनेला सुरुवात केली आहे. चला तर आज जाणून घेऊया आयुष्यमान योजनेचा लाभ कोण घेऊ शकते, लाभार्थ्याची पात्रता कशी निश्चित होते, यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, आयुष्यमान योजनेचे गोल्डन कार्ड म्हणजे नक्की काय, ते कसे मिळवायचे, सरकारकडून मिळतं गोल्डन कार्ड. कोणतीही व्यक्ती या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकते. आयुष्यमान भारत योजना ही भारत सरकारची आरोग्य योजना आहे. या योजनेअंतर्गत सरकार लोकांना आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड प्रदान करते. या योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत गोल्डन कार्डद्वारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिक रुग्णालयात जाऊन पाच लाख रुपयापर्यंतचे उपचार मोफत मिळवू शकतात. कोण करू शकतं अर्ज? आयुष्यमान भारत योजनेसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे वय अठरा वर्ष किंवा त्याहून अधिक असावं. जर कोणी स्वतःहून या योजनेसाठी अर्ज करत असेल तर त्या व्यक्तीचे नाव एस सी डबल सी दोन हजार अकरामध्ये असलं पाहिजे. आत्ता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एस सी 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 म्हणजे काय? एस सी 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 म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि जाती गणना. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमची पात्रता तपासावी लागेल. यासाठी तुम्हाला सर्वात आधी M E R A dot P M J A Y dot G O V dot in या वेबसाईटवर जावं लागेल.